हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. उद्या आहे माघ शुद्ध सप्तमी, अर्थात दरवर्षी आपण माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी किंवा आरोग्य सप्तमी साजरी करत असतो. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून रथसप्तमीचा दिवस आपण साजरा करतो. तर मंडळी, मकर संक्रांतीपासून महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. एकमेकींना घरी बोलवतात, हळदी कुंकू करतात, वाण देवाणघेवाण करतात. तर या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सांगता, समाप्ती रथसप्तमीला होत असते. रथसप्तमी हा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला बाकी काही नाही केले तरी एक काम नक्की करायचं आहे, ज्यामुळे आपल्याला निरोगी आयुष्य प्रदान होईल, निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल, त्याचबरोबर आपली सर्व कामे देखील पूर्ण होतील. तर ते काम कोणतं आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की उद्या सकाळी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्य हा एक स्वयंप्रकाशित ग्रह आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याची पूजा देवता म्हणून आपण करतो. सूर्य ही एकमेव अशी देवता आहे जी नियमितपणे भक्तांना प्रत्यक्ष रूपाने दर्शन देते. दररोज आपल्याला सूर्य दिसतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सूर्याचं मोठं योगदान आहे. असं मानलं जातं की आपल्या पत्रिकेत सूर्याची स्थिती चांगली असेल तर त्या व्यक्तीला जीवनात खूप यश आणि प्रसिद्ध मिळते आणि दुसरीकडे मात्र सूर्याची स्थिती योग्य नसेल तर जीवनात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण दररोज सूर्याची पूजा केली पाहिजे असं आपलं धार्मिक शास्त्रांमध्ये देखील सांगितलेलं आहे. आपण जर दररोज सूर्याची पूजा केली, सूर्याला अर्घ्य दिलं तर त्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं, आपल्या आयुष्यातील आदर वाढतो. पण सूर्याला जल देण्याचे देखील काही नियम आहेत, काही चुका आपण करतो, त्यामुळे आपण दररोज अर्घ्य देऊन देखील आपल्याला त्याचा फायदा होत नाही. तर आपण सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं, कोणते नियम पाळायचे आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहे याबद्दलची देखील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उद्या रथसप्तमीचा दिवस आहे आणि आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदयाच्या अगोदर स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे.
तुम्ही बाकी काही नाही केलं तरी चालेल, उपवास नाही केला तरी चालेल, पण उद्या आवर्जून सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे आपलं सौभाग्य वाढतं, आदर वाढतो आणि आपल्या पत्रिकेतील सूर्याची स्थिती देखील मजबूत होते. पत्रिकेतील सूर्य मजबूत असेल तर आपली सर्व कामे योग्य रीतीने पार पडतात. तर सकाळी अंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरी चालेल, पण शक्यतो तांब्याचाच कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये तुम्ही लाल चंदन टाका किंवा हळद कुंकू अक्षता टाकायच्या आहे. त्यासोबत थोडेसे पांढरे तीळ, लाल रंगाचं फूल टाकून आपल्याला ते पाणी सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. म्हणजे ज्या बाजूने सूर्य उगवतो पूर्वेकडे तोंड करून आपल्याला ते अर्घ्य सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. अर्घ्य देताना आपल्याला काही चुका आपल्याकडून नकळत होतात. गावाकडे असेल तर आपण बाहेर अंगणात जाऊन तुळशीजवळ जाऊन सूर्यदेवाला अर्घ्य देतो, पण शहरात जर राहत असेल तर बऱ्याच बायका, बरेच पुरुष काय करतात की पूर्वेकडे तोंड करून उभे राहतात आणि बाथरूममध्ये सूर्यदेवाला अर्घ्य देतात. पण हे एकदम चुकीचं आहे. बाथरूममधलं जे पाणी असतं ते सांडपाण्यात जात असतं. आपल्याला ही चूक करायची नसते. भलेही तुमच्याकडे जागा नसेल, तुम्ही गॅलरीत जाऊन अर्घ्य देऊ शकता. पूर्वेला गॅलरी नसेल, कोणत्याही दिशेला असेल तर तुम्ही पूर्वेकडे तोंड करून उभे राहा आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्या. नसेल तर एखाद्या खिडकीतून द्या किंवा घराच्या छतावरती, टेरेसवरती जाऊन तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना ओम हरि गृणी सूर्य आदित्य स्वच्छ ओम या मंत्राचा जप करू शकता किंवा मग ओम ह्रीं सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम अर्काय नमः, ओम सावित्रे नमः यापैकी जो मंत्र तुम्हाला सोपा वाटेल, जो मंत्र तुम्हाला येत असेल त्या मंत्राचा जप सूर्यदेवाला अर्घ्य देताना करायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवाचा नमस्कार करायचा आणि मग तुम्ही बाकीची कामं करू शकता. बरेच लोक रथसप्तमीचं व्रत करतात, तर तुम्हाला व्रत करायची इच्छा असेल तर तुम्ही रथसप्तमीचं व्रत देखील करू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सूर्यदेवाच्या 7 घोड्यांसह रथाची पूजा देखील करायची आहे. त्यासाठी तुम्ही रांगोळीने देखील ही प्रतिमा रेखाटून तिची पूजा करू शकता. आपल्याला अंगणामध्ये दूध उतू घालवायचं आहे, सूर्यदेवाची पूजा करायची आहे. सूर्यदेवाची पूजा कशी करायची, त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू कसं घालवायचं, दूध का उतू घालवायचं असतं, काय प्रसाद अर्पण करायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही ते व्हिडिओ तिथून बघू शकता. सूर्यदेवाला अर्घ्य देताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणून म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य देताना आपण पाण्यामध्ये हळद कुंकू किंवा लाल चंदन, अक्षता, पांढरे तीळ, लाल रंगाचं फूल तर टाकणारच आहोत, ते सूर्यदेवाला अर्पण करणार आहोत. पण त्यासोबत अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला एक गुळाचा खडा देखील अर्पण करायचा आहे. एक छोटासा तुकडा तुम्ही अर्पण करायचा आहे. हा तुकडा प्रसाद म्हणून आपण सूर्यदेवाला किंवा नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. जोपर्यंत सूर्य आपल्याला डोक्यावर दिसतो तोपर्यंतच आपल्याला दूध उतू घालून त्याचा देखील नैवेद्य त्या आपण जिथे पूजा केलेली असते रथाची, प्रतिकात्मक सूर्याची, तिथे अर्पण करायचा असतो. रथसप्तमीचा अत्यंत पवित्र दिवस उद्या आहे. या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी सूर्योदयापूर्वी स्नान करून तिथेच सूर्यदेवाला अर्घ्य देखील अर्पण करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुम्हाला तर माहीतच आहे, स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. सध्या मकर संक्रांतीपासून थंडी कमी झालेली आहे आणि उन्हाळा वाढत आहे, ऊन दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर उद्या तुम्ही उन्हाळ्यात ज्या वस्तू उपयोगाला येतात त्या वस्तूंचं देखील दान करू शकता. अन्न दान करू शकता, धान्याचं दान करू शकता किंवा मग तिळाचं दान केलं तरीही चालेल किंवा उन्हाच्या दृष्टीने तुम्ही छत्री दान करू शकता. दानाचं खूप महत्त्व आहे. दान केल्याने त्याच्या दुप्पट आपल्याला मिळतं. त्यामुळे आपल्या परीने शक्य होईल तितकं दान आपण उद्या करायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी अर्घ्य द्यायचा आहे. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे, ते म्हणजे आपल्याला घराची पूर्व दिशा स्वच्छ ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही गॅलरीत, अंगणात, आपल्या घराची जी पूर्व दिशा असेल तिथे स्वच्छ जागा करायची आणि एक दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यासाठी कणकेचा तुम्ही दिवा बनवू शकता किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तिळाचं तेल मिळालं तर त्या तिळाच्याच तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे किंवा साधं तुम्ही तेल घेऊन त्यामध्ये तीळ टाकू शकता. दिवा लावल्यानंतर त्यासोबत गायत्री मंत्राचा 27 वेळेस जप करायचा आहे. हा दिवा कधी लावायचा तर सूर्योदयाच्या वेळेसच. अर्घ्य देऊन झालं की लगेच हा दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यावरती दिवा ठेवायचा, दिव्याची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आणि त्यानंतर तिथेच बसून 27 वेळेस गायत्री मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे.
यामुळे सूर्यदेवाची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये जर सूर्यदेवाची स्थिती कमजोर असेल तर ती देखील मजबूत व्हायला मदत होईल, तुमची सर्व कामे पूर्ण होतील. त्यानंतर तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्ती ज्या असतील घरातील त्या सर्वांचं चरणस्पर्श करायचा आहे. तर अशी ही महत्त्वाची कामे आहे, दोन महत्त्वाचे उपाय आहे, ती आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचीच आहे. बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण हे जे दोन उपाय आहे ते रथसप्तमीच्या दिवशी उद्या नक्की करा, म्हणजे तुमची सर्व कामे पूर्ण व्हायला मदत होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीला कोणते दोन महत्त्वाचे उपाय करायचे आहे याबद्दलची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.